आदितीताई तटकरे यांना तरुण विधवा परित्यक्ता महिलांना अर्थसहाय्य अनुदान मिळवण्यासाठी जिल्हाध्यक्ष याच्या वतीने दिले निवेदन. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री माननीय आदिती तटकरे काल धाराशिव दौऱ्यावर असताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालय धाराशिव येथे भेट दिली. आदितीताई तटकरे यांच्यासोबत मराठवाडा युती प्रदेशाध्यक्ष अंकिताताई विधाते, जी प धाराशिवच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील यावेळी उपस्थित होत्या. राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत आदितीताई तटकरे यांनी चर्चा केली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माननीय महेंद्र काका धुरगुडे यांनी जिल्ह्यातील तरुण विधवा परित्यक्ता महिलांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य अनुदान देण्यासाठी आदितीताई तटकरे यांना याबाबत सविस्तर चर्चा करून निवेदन देण्यात आले. धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याच तरुण विधवा परिप परित्यक्ता महिला असून त्यांना आर्थिक पाठबळ नसल्याने, आपल्या पायावर उभे राहू शकत नसल्याने कुटुंबियाची, मुलाबाळांच्या शिक्षणाची आर्थिक प्रगती होऊ शकत नाही. यासाठी महिला व बाल कल्याण मंत्री यांनी आपल्या स्तरावर अनुदान तत्काळ देऊन सहकार्य करावे, असे या निवेदनात म्हटले आहे. हे निवेदन देतेवेळी जिल्ह्यातील तरुण विधवा परित्यक्ता महिला उपस्थित होत्या. त्यांनी आपले गाऱ्हाणे महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या समोर मांडले.